Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. सध्या भंडारदरा धरणाच्या पाणलोटामध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी होतीये. यामुळे आदिवासी भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. भंडारदरा परिसरामध्ये आज दिवसभर पावसानं जोरदार बॅटिंग केल्यामुळं धरणामध्ये जोरानं नवीन पाण्याची आवक होतीये. तर या भागातील चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भागामध्ये भात पिकं धोक्यात आली आहेत. थंडी आणि वाऱ्यामुळे जनावरं देखील गारठली आहेत. असाच पाऊस जर पडत राहिला तर जनावरं दगावण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला आहे. तर आज रोजी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 100% झाल्यामुळं आणि धरणाच्या पाणलोटामध्ये पर्जन्यमान जोरदार बरसत असल्यानं जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी भंडारदरा धरणातून पाणी सोडण्यात आले. तब्बल 27,114 क्युसेसनं प्रवरा नदीपात्रामध्ये विसर्ग सोडला गेला. निळवंडे धरणामध्ये देखील पाणी वेगानं जमा होत असून पाण्याची आवक वाढल्यास अजून जास्त पाणी सोडलं जाईल असं शाखा अभियंता अभिजित देशमुख यांनी सांगितलंय. शनिवारी सकाळपासून पुन्हा एकदा पावसानं जोरदार मुसंडी मारली आहे आणि यामुळे ओढे नाले दुथडी भरून वाहू लागलेत.
सद्यस्थितीत भंडारदरा धरणातून 27,144 क्युसेक्स इतक्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आलेला आहे. काल मागील 24 तासात <clears throat> Bhandardara धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळे धरणामध्ये येणाऱ्या येव्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. तथापि पूर परिस्थिती उद्भवू नये याकरिता पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणामधून रात्री 8 वाजल्यापासून टप्प्याटप्प्याने विसर्गात वाढ करण्यास सुरुवात झाली. त्या पद्धतीने आज सकाळी 6 वाजता 27,144 क्युसेक इतका विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. यानंतर या खाली निळवंडे धरणात हा विसर्ग पुढे जाऊन निळवंडे धरणाचा देखील पाणीसाठा <clears throat> 74% इतका झालेला असल्याने त्यांनी देखील जलाशय परिचालन सूचीनुसार धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी प्रवरा नदी पात्रात सकाळी 7 वाजल्यापासून विसर्ग सुरू केलेला आहे सांडव्यामधून. सद्यस्थितीत तो विसर्ग 15,000 क्युसेक्स इतका आहे. तर याबाबत प्रशासनाला सर्व महसूल प्रशासनाचा असेल, पोलीस विभागाचा असेल, सतर्कतेबाबत तसेच नागरिकांना आवाहन करण्याबाबत कळवण्यात आलेलं आहे. या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना, नागरिकांना तसेच पर्यटकांना देखील आवाहन करतो की या काळात कृपया गरज असेल तरच पाण्याच्या स्थानी जात जा आणि पर्यटकांनी देखील प्रशासनाने दिलेल्या सूचनांचा पालन करूनच पर्यटनाचा आनंद घ्यावा, प्रशासनाला सहकार्य करावे. यापुढील देखील अजून 2 ते 3 दिवस हवामान खात्याने असाच पावसाचा अंदाज दिलेला असल्यामुळे सर्व आम्ही जलसंपदा विभागामार्फत या पाणी पातळी व पूर नियंत्रणाचे काम करत आहोत. याला सहकार्य करावं आणि प्रशासनाने केलेल्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन विनाकारण पर्यटनाच्या ठिकाणी काय अनुचित प्रकार घडू नये याकरता काळजी घ्यावी. धन्यवाद.
तर भंडारदरा धरणातून 27,114 क्यूसेसनं विसर्ग सोडण्यात आल्यामुळं रंधा धबधबा देखील पाण्याखाली गेलाय. सध्या रंधा धबधबा परिसरात विहंगम दृश्य पाहायला मिळतंय. भंडारदरा धरणाचे शाखा अभियंता अभिजित देशमुख यांच्या अंतर्गत सुपरवायझर वसंत भालेराव हे पाणी पातळीवर लक्ष ठेवून आहेत. तर पाणी पातळीवर नियंत्रण ठेवणाऱ्या मंडळामध्ये Chandar Ughade, Chandar Bhagat, Shinde, gate operator Habir Bartad, Balu Khadke, Vitthal Khadke हे लक्ष ठेवून आहेत. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.